नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. संख ता.जत जि.सांगली येथे स्वर्गीय बसवराज पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. संख येथे आज प्रचंड गर्दीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. यानंतर भव्य मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला माननीय शरद पवार यांनी मार्गदर्शन केले. जाऊया आपण, माननीय शरद पवार हे बोलत आहेत.
यांच्या आग्रहानं या भागात माझी एक भेट झाली होती आणि माझ्या या सगळ्या भेटीमध्ये दुष्काळी भाग आणि पाण्याचा प्रश्न या संबंधी आमच्या भेटीमध्ये अतिशय आग्रहानं तुम्ही भूमिका या ठिकाणी मांडली असेल तर बसवराज काका यांची आठवण ही मला करावीच लागते. कर्नाटक राज्य शेजारचं राज्य, आम्हा सगळ्यांची साथी आहेत. अनेक लोक आम्हा लोकांचे मित्र होते. मला आठवत आहे की माझ्या सुरुवातीच्या काळात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना 1958 आणि त्या कालखंडामध्ये रामकृष्ण हेगडे, देवराज अरसू हे आम्हा लोकांचे मैत्रीचे धागे होते.
देवराज अरसू हे शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची समजूत घालणारे एक आगळे वेगळे नेते होते. आणि रामकृष्ण हेगडे किती संकट आली तर त्या संकटावर मात करून आपलं राज्य पुढे कसं नेता येईल याचा अखंड प्रयत्न हा त्यांच्याकडून त्या कालखंडामध्ये होत असे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये दोन आमचे अतिशय ज्येष्ठ नेते की ज्यांनी कार्यकर्ते उभे केले, कार्यकर्त्यांना शक्ती दिली, राजकारणात संघर्ष असेल पण माणसं जोडणं, त्या माणसांना त्यांच्या गुणाची ओळख करणं आणि गुण जाणून घेऊन त्याला प्रोत्साहित करणं हे काम आयुष्यभर महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी केलं. आणि त्याच्यामध्ये वसंतदादा पाटील किंवा राजाराम पाटील यांच्या नावाचा हा उल्लेख करावाच लागेल. सुरुवातीच्या काळामध्ये बापूंनी देशाचे प्रधानमंत्री चंद्रशेखर यांच्या समेत प्रचंड पदयात्रा काढली, सर्वांना एकत्र केलं आणि लोकांचं दुखणं हे मांडण्याचं काम केलं. आणि तशाच कामामध्ये सहकाराचा आधार घेऊन वसंतदादांनी काही संस्था उभ्या करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या आयुष्यात त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने केलं. आणि म्हणून हे दोन नेते, या दोन नेत्यातल्या राजाराम बापू या व्यक्तिमत्वाचं आणि बसवराज काका यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध हे मी स्वतः पाहिले. बापूंनी लोकांच्या प्रश्नासाठी वेळ प्रसंगी संघर्ष केला, पण कार्यकर्त्यांना शक्ती देणं, प्रतिष्ठा वाढवणं हे अत्यंत महत्त्वाचं काम बापूंनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि त्याच्यामध्ये जे कर्तृत्ववान कार्यकर्त्यांची मालिका ही जी समाजात उभी केली, त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बसवराज काका यांची आठवण ही निश्चित करावी लागेल. आणि म्हणून लोकांच्या सवलत, त्यांच्या सुखदुःखाची काळजी घेणं हे काम या नेतृत्वाने अखंड केलं. मी कधी काही या भागात येतो, पण आणखीन एक काम होतं. या देशाची द्राक्ष उत्पादक त्याची एक संघटना आम्ही लोकांनी बांधली आणि त्या संघटनेसाठी राज्याच्या अनेक जिल्ह्यातून उत्तम शेतकरी येत असत आणि त्या उत्तम शेतकऱ्यांच्या यादीमध्ये जत तालुका, संख भाग याचा उल्लेख हा करावा लागेल, कारण इथं प्रतिकूल स्थिती असली तरी त्याच्यावर मात करून उत्तम प्रकारची फळबागाची शेती ही करण्याच्याबद्दलचं काम या भागातल्या कष्टकरी शेतकऱ्यांनी केलं. आणि अशा कामाला बसवराज काका यांचं प्रोत्साहन होतं. मला आनंद आहे की त्यांची पुढची पिढी सुभाषचंद्र आणि त्याचे सहकारी आज वडिलांचा हा किस्सा गिरवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपल्या वडिलांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्याची सेवा केली त्याच पद्धतीनं या भागातल्या काळ्या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची जवळीक ठेवून त्यांना प्रोत्साहित करणं हे काम सुभाषचंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी करतात.
तुमची माझी जबाबदारी आहे की आपण या नव्या पिढीला पूर्ण मदत करू, प्रोत्साहन देऊ आणि त्यांच्यामार्फत वडिलांचं अपूर्ण राहिलेलं जे काही काम असेल त्याची पूर्तता आपण करून घेऊ. हीच खऱ्या अर्थानं बसवराज पाटलांना श्रद्धांजली होईल की या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.